गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
नमस्कार, Thane Live मध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मंडळी, घरगुती गणेशोत्सव कशा प्रकारे साजरा होतो तेच आपण या लाईव्हच्या माध्यमातून पाहतोय आणि आज आपण आलो आहोत गायकवाड कुटुंबियांच्या सोबत आणि आपण पाहू शकतो त्यांचा सुंदर असा देखावा. आपण पाहू शकतो त्यांचा देखावा म्हणजे ठाण्यातील तुमचा आमचा फेवरेट असलेला तो म्हणजे तलावपाळी अर्थात मासुंदा तलाव. हा तलाव कशा प्रकारे तयार झाला, त्यांचा हा देखावा त्यांनी कसा तयार केला, किती दिवस लागले, हे सगळ्याची माहिती आपण या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपण पाहू शकतो त्यांचा संपूर्ण कुटुंबीय, गायकवाड कुटुंबीय आपल्यासोबत जोडलं गेलं आहे आणि त्यांनी असा सुंदर असा अनोखा देखावा साकारला आहे, तो म्हणजे तलावपाळी अर्थात मासुंदा तलाव. आपल्यासोबत सर आहेत. सर, काय सांगाल, सुंदर असा देखावा तयार केला आहे, संकल्पना कशी होती, काय माहिती द्याल?
संकल्पना अशी होती की काहीतरी वेगळं असं बनवावं. तर वेगळं म्हणजे काय, तर ठाण्यामध्ये जे राहतात त्यांच्या सगळ्यांचं आपलं आवडतीचं ठिकाण म्हणजे तळावपाळी. तळावपाळी लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळे वृद्ध असू दे, मुलं असू दे, महिला असू दे, सगळ्यांचं आवडतं म्हणजे तळावपाळी. मग तळावपाळी बनवायची तर कशी बनवायची, कारण आम्हाला अडचण म्हणजे अशी आली की महाराजांची मूर्ती जी एवढी छोटी ती कुठेच आम्ही भेटत नाही. आम्ही त्याच्याकरता नाशिक, कोल्हापूर जिथं भेटेल तिकडे फोन करून, आर्चिस गॅलरी असू दे, कुठे पण असू दे, मोठी मूर्ती म्हणजे लहानात लहान भेटणार नाही. पण आमचं नशीब चांगलं होतं म्हणून आम्हाला ती पुण्यामध्ये अवेलेबल झाली. त्यामुळे आम्ही ते एकदम फिक्स केलं की ती तशी बनवायची तळावपाळी.
यामध्ये नक्की काय काय साहित्य वापरलं आणि कसा तयार झाला आपला देखावा?
याच्यामध्ये आपण जे पुट्टे आहेत, पुट्ट्यापासून बनवलेलं, हे सगळं पुट्ट्यापासून बनवलेलं आहे. त्याचा खालचा बेस आहे तो आपण लाकडाच्या ह्याच्यावर बनवलेला आहे. आणि जे पेपर आहेत, जे पेपर कटिंग करून जे वरचं हे बनवलं ते पेपर कटिंग करून बनवलेलं आहे आपण. आणि जी महादेवाची पिंड आहे ते आपण जी जुनी शाडू माती असते त्या शाडू मातीपासून ती बनवलेली आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो या लाईव्हच्या माध्यमातून या ठिकाणी सुंदर असा मासुंदा तलाव अर्थात तुमचा आमचा फेवरेट तलावपाळी या ठिकाणी साकार केलेला आहे गायकवाड कुटुंबियांनी. आपण पाहू शकतो यांनी देखाव्यामध्ये सुंदर असे मासे देखील जे ओरिजिनल आहेत ते वापरले आहेत. त्यानुसारच पर्यावरणपूरक असा यांचा देखावा आहे. कुठेही प्लॅस्टिकचा वापर न करता पूर्णपणे कागद आणि पुठ्ठ्यापासून, लगद्यापासून तयार केलेला हा उत्तम असा देखावा आहे. तलावपाळीचं जसं चित्र आहे तसं हुबेहूब चित्र त्यांनी या देखाव्यामध्ये साकारलंय. जसं की तलावपाळीमध्ये आपण पाहतो की महादेवाचं मध्यस्थानी देऊळ आहे, मंदिर आहे, अगदी हुबेहूब तशाच टाईपचं देखाव्यामध्ये यांनी साकारलेलं पाहायला मिळते. आपण आतमध्ये बघू शकतो छोटीशी शंकराची महादेवाची पिंड देखील आपल्याला पाहायला मिळते. त्यासोबतच आजूबाजूचा जो तलावाचा परिसर आहे तो देखील आपल्याला पाहायला मिळतोय आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. त्यासोबतच आजूबाजूचा जो काही परिसर आहे आपल्या तलावपाळीचा तो अगदी हुबेहूब या ठिकाणी साकारलेला आहे. आणि आपण पाठीमागे पाहू शकतो की तलावपाळीच्या आजूबाजूला जो काही परिसर आहे तो देखील त्यांनी या चित्रांच्या माध्यमातून या ठिकाणी साकारलेला आहे. मग ते चिंतामणी ज्वेलर्स असू द्यात किंवा रंगायतन गडकरी नाट्यगृह असू द्यात, ह्या सगळ्याचाच परिसर आणि या सगळ्याचाच जो मेन ठिकाण आहे म्हणजे तलावपाळी, तो सुंदर असा हुबेहूब साकारलेला पाहायला मिळतोय. यंदाचा देखावा त्यांचा खूप सुंदरच आहे. मी पुन्हा सरांकडे येईल. सर, आपला गणपती तर विराजमान झाला आहे. आपल्या घरी किती दिवसाचा गणपती असतो, मूर्तीची काय वैशिष्ट्य असतात, काय खासियत आहे, काय सांगाल?
गणपती बाप्पा आपल्याकडे 1.5 दिवसाचेच असतात आणि मूर्तीची वैशिष्ट्य फक्त आम्ही मूर्ती फक्त कमीत कमी 1 फुटाचीच घेतो, कारण ती शाडू मातीची असावी आणि घरच्या घरातच विसर्जन व्हावी, कारण बाहेर दुसऱ्याच्या पायाला लागू नये म्हणून आम्ही घरात बादलीमध्ये ती सजवून ती घरातच विसर्जन करतो.
आणि आपण पाहू शकतो या ठिकाणी यांना विविध सजावटीसाठी देखील या ठिकाणी गिफ्ट मिळालेले आहेत, काही पुरस्कार देखील मिळालेले आहेत, ते देखील त्यांनी या देखाव्यामध्ये सादर केलेले आहेत. आपण पाहू शकतो अगदीच सुंदर असा देखावा हे दरवर्षी सादर करत असतात, त्यांनी जसं सांगितलं आहे. माझ्यासोबत मॅडम आहेत बोलण्यासाठी. मॅडम, काय सांगाल, बाप्पा घरी विराजमान झाला आहे, कशा भावना आहेत?
भावना म्हणजे सगळ्यांची लगबग असते, येणं जाणं असतं, बरं वाटतं जरा की येतात लोक आणि त्यात कौतुक होतं की बाबा काहीतरी करतोय आपण, दाखवतो की आपण आपल्या आवडीच्या गोष्टी कशा आहेत काय आहेत हे दाखवण्याची मजा वेगळी असते.
बाप्पा विराजमान झाला आहे, बाप्पासाठी नैवेद्य आपल्याकडे काय खास असतो?
खास करून पहिल्या दिवशी असतं तर आमच्याकडे तळणीचे मोदक असतात, जे पहिल्यापासून आमच्याकडे असतात. तळणीचे मोदक, वाटाण्याची उसळ, बटाट्याची भाजी आणि पापड वगैरे असे प्रकार असतात दरवेळेस. आणि दुसऱ्या दिवशी आमच्याकडे ऋषीपंचमीचा पण असतो. ते झाल्यानंतर जाताना आम्ही तांदळाचे मोदक वगैरे करतो.
बाप्पा आज निरोप घेतोय तुमचा, तर कशा भावना, मिक्स फिलिंग तर असणारच, तर काय वाटतंय?
हो, ते तर मी श्रेणी म्हणजे आता करतोय आपण, येतो बाप्पा एक लहान बाळासारखं एका दिवसासाठी येतो आणि जातो. थोडस हे होतं की नको जायला, नको 10 दिवसासाठी नको वाटतं असं.
नक्कीच 1.5 दिवसाचा बाप्पा आज त्यांचा जाणार आहे. कुठेतरी त्यांच्या मनामध्ये दोन्ही फिलिंग्स आहेत की बाप्पा कालपर्यंत आपल्या सोबत होता आणि आज लगेच त्याचं विसर्जन होणार आहे. विसर्जनावरनं मला सरांना विचारायचं आहे की सर, आपलं विसर्जन कशा प्रकारे असतं? 1.5 दिवसाचा बाप्पा आपला आता निरोप घेणार आहे, काय सांगाल?
मनात एकदम वाईट वाटतंय की ज्याची आपण मनोभावे पूजा केली आणि ते जाणार आहेत म्हणून बस.
आणि विसर्जनाची सर पार्श्वभूमी कशी असते?
विसर्जनाची पार्श्वभूमी म्हणजे आपण घरातलं एखादं टप आहे, त्या साईजची जी गणपतीची मूर्ती आहे ती आपण बाहेर सजवणार आहे, आजूबाजूचा परिसर रांगोळीने काढणार आहे आणि पाण्यामध्ये फुलं सजवून त्याच्यामध्ये विसर्जन करणार आहे, पर्यावरणपूरक निरोप देणार आहे.
म्हणजे पर्यावरणपूरक बाप्पाला आपण निरोप देत आहात. नक्कीच आपण पाहू शकतो भावूक झालेलं कुटुंब आहे आता सध्या, कारण बाप्पा निरोपच घेते. अवघ्या काही तासातच आपला बाप्पा निरोप घेणार आहे. 1.5 दिवसाचा गणपती त्यांचा आज निरोप घेणार आहे, पण त्यासोबतच त्यांनी सुंदर असा मासुंदा तलाव येथे तयार केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. सुंदर अशी पार्श्वभूमी आहे. मी पुन्हा एकदा सरांकडे येईल. सर, आपल्या मूर्तीची तुम्ही खासियत सांगितली, पण किती वर्षापासून आपल्याकडे गणपती विराजमान होतो आणि देखाव्याचं काय वैशिष्ट्य आहे आपल्याकडे?
मूर्ती विराजमान म्हणजे आम्ही कमीत जवळपास 90 वर्षापासून आम्ही हे करतोय. पण जुनी जी आमची चाळ होती तेव्हापासून आमचे वाडवडील सगळेजण ते उसळतात. पण त्यानंतर सजावटीचं तर आम्ही आता 11वं वर्ष आहे. आम्ही 11 वर्ष झाली सजावट दरवर्षी वेगवेगळ्या एक प्रकारे करत असतो. मागच्या वेळी आम्ही अष्टविनायक दाखवलं होतं, यावेळी तळावपाळी दाखवले.
यावेळी मासुंदा तलाव दाखवलाय, म्हणजे तलावपाळी तुम्ही दाखवली आहे. नेक्स्ट इयर तुम्हाला स्वतःला चॅलेंज असेल का की नेक्स्ट पुढल्या वर्षी काय करायचं?
चॅलेंज तर आहे, असं काहीतरी बनवायचं की जे अजूनपर्यंत कोणी बनवायचा प्रयत्न नाही केला, हेच.
आणि खास करून इको फ्रेंडली असावं, जे आम्हाला पण वाटतं. म्हणजे मला ह्या देखाव्यातनं हे दाखवायचं होतं की आपलं हे ठाणे हे पर्यावरणपूरक आहे. बाप्पा वरतून बघतोय की आपलं ठाणे किती सुंदर आहे, ते तसंच ठेवावं की ऑर्गॅनिक सगळं. म्हणून आम्ही झाडं पण लावताना ओरिजिनलच झाडं वापरली या तळ्यामध्ये असं.
नक्कीच आपण पाहू शकतो सुंदर असा सामाजिक संदेश देणारा यांनी देखावा तयार केलेला आहे. म्हणजे बाप्पा आपल्याला पाहतोय वरून आणि आशीर्वाद देतोय, अशीच काहीशी त्यांची कन्सेप्ट आहे. आपण पाहू शकतो या लाईव्हच्या माध्यमातून गायकवाड कुटुंबियांनी सुंदर असा देखावा तयार केला, त्यांनी साकारला. तुम्हाला देखील तुमचा बाप्पा ठाणे लाईव्हवर दाखवायचा असेल तर नक्की संपर्क करा. गणपती बाप्पा पुढल्या वर्षी अशाच अपडेटसाठी पाहत रहा Thane Live. धन्यवाद.